तर सुधाकर बडगुजर यांचे गॉडफादर संजय राऊत आहेत, त्यांचीही चौकशी करा, त्यांच्यावर देशद्रोहाचा खटला चालवा अशी मागणी नितेश राणेंनी केली. तर बडगुजर ज्या कार्यक्रमात गेले होते तो भाजपच्याच लोकांनी आयोजित केला होता असा पलटवार आता संजय राऊत यांनी केला आहे.
बडगुजर हा महत्त्वाचा विषय नाही, पण बडगुजरचा गॉडफादर कोण, बडगुजर कोणाच्या मांडीला मांडी लावून नाशिकमध्ये फिरतो, बडगुजर कोणाची गुंतवणूक ठेवतो, तर ती संजय राजाराम राऊतची. म्हणून बडगुजरच्या इन्क्वायरी करत असताना संजय राजाराम राऊत जो ह्याचा गॉडफादर आहे त्या संजय राजाराम राऊतची पण चौकशी झाली पाहिजे, त्याच्यावर पण देशद्रोहीचा खटला चालवला पाहिजे.
बडगुजर यांचा याच्यामध्ये कुठेही संबंध नाही. ते आमचे जिल्हाप्रमुख आहेत. खरं म्हणजे ज्या कार्यक्रमाला बडगुजर गेले होते त्या कार्यक्रमाचं नियोजन आयोजन हे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं होतं. त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्या कार्यक्रमामध्ये भारतीय जनता पक्षाचे नाशिकमधले बहुतेक सगळे पदाधिकारी हजर होते, त्यांच्यावर कारवाई झाली नाही. पण बडगुजर यांची दोन दिवसापूर्वी नाशिक जिल्हा प्रमुखपदी नियुक्ती झाल्यावर ही कारवाई केली. ही भीती आहे आमच्या पदाधिकाऱ्यांची.